धोमच्या पाण्याबाबत विरोधकांकडून चुकीचा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न. कोरेगाव तालुक्यात 365 पैकी 300 दिवस कालवे सुरूच ठेवण्याबाबत दिलेल्या शब्दावर आजही ठाम नामदार महेश शिंदे. गुरुवर्य लक्ष्मणरावजी इनामदार जिहे कठापूर उपसा जलसिंचन योजनेच्या विस्तारित तिसऱ्या टप्प्यात कोरेगाव तालुक्याचा समावेश करण्यात आला असून त्यासाठी 2 TMC पाणी वाढवून देण्यात आले आहे. रामोशीवाडीपासून डावीकडे भाडळे, बिचुकले, पळशीपर्यंत पाणी जाणार आहे, तर उजवीकडे जायगाव, अपशिंगेपर्यंत पाणी जाणार आहे. त्याद्वारे शेती पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असून वर्षातील 365 पैकी 300 दिवस कालवे सुरू ठेवण्याचा दिलेल्या शब्दावर ठाम असून कोरेगाव तालुक्याला जास्तीत जास्त पाणी दिले जाणार आहे, अशी माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. कोरेगाव तालुक्यातील धोम डाव्या कालव्यातील आवर्तनावरून राजकारण केले जात आहे, त्याबद्दल आपली भूमिका आमदार महेश शिंदे यांनी रविवारी सकाळी 11 वाजता पत्रकारांशी बोलताना मांडली. जिहे कठापूर योजनेचा पहिला आणि दुसरा टप्पा हा खटाव आणि माण तालुक्यासाठी होता. कोरेगाव तालुक्यासाठी विस्तारित तिसरा टप्पा मंजूर झालेला असून 2 TMC पाणी त्याद्वारे उपलब्ध करून कायम दुष्काळी असलेल्या कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव, भंडारमाची, बोरजाईवाडी, बोधेवाडी, शेंदुर्जणे, भोसे, आझादपूर, रुई, होलेवाडी, अनभुलेवाडी, भाडळे, हिवरे, नलवडेवाडी, बिचुकले, देऊर आणि पळशी या गावांसह लगतच्या गावांना रामोशीवाडी येथील वॉल्वमधून स्वतंत्र कालव्याद्वारे पाणी दिले जाणार आहे. हा डावा कालवा असून त्याद्वारे भाडळे खोऱ्यातील शेती पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. त्याचबरोबर उजव्या कालव्याद्वारे खिरखंडी, शेलटी, एकंबे, वाघजाईवाडी, जायगाव, अपशिंगे या गावांना पाणी दिले जाणार आहे. संपूर्ण डोंगर पायथ्यावरून हे कालवे जाणार असून त्यातील पाण्याच्या पर्क्युलेशनद्वारे बारामाही ओढे, नाले आणि नद्या वाहत्या राहणार आहेत. शेतकऱ्यांचा शेती पाण्याचा प्रश्न त्याद्वारे कायमस्वरूपी निकाली निघाला असल्याचे नामदार शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले. कोरेगाव तालुक्याचे सिंचनाचे क्षेत्र ठरलेले असून धोम धरणातील पाण्याचे आवर्तने ठरलेले आहे. त्यामध्ये बदल करण्याचे अधिकार राज्य सरकारला देखील नाहीत. त्यामुळे पाणी कमी करण्याचा प्रश्नच येत नाही. धोमच्या पाण्याचे आवर्तने कमी होणार म्हणणे साफ चुकीचे आहे. उलट कोरेगाव तालुक्याला 2 TMC पाणी वाढवून देण्यात आले असून ते डोंगराच्या पायथ्याने वितरित केले जाणार असल्याने बारमाही ओढे, नाले आणि नद्या वाहत्या राहणार आहेत. त्यामुळे बाहेरील जिल्ह्यातील नेते मंडळींना पोटशूळ उठला असून त्यांच्या माध्यमातून विरोधक चुकीचा नॅरेटिव्ह पसरवला जात आहे. काही भाडोत्री लोक आणून चुकीच्या पद्धतीने अपप्रचार केला जात आहे, असा आरोप त्यांनी केला. बाहेरील जिल्ह्यातील राजकीय नेते मंडळींना पोटशूळ उठला असल्याने ते स्थानिक विरोधकांशी हातमिळवणी करून जाणीवपूर्वक भाडोत्री लोक आणून अपप्रचार करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर निष्क्रिय आमदार हे असे उद्योग करत आहेत. त्यांना स्वतःला कधी पाणी देता आले नाही. याउलट आम्ही पाणी आणले असल्याने त्यांना काही सांगण्यासारखे राहिले नाही. त्यामुळेच त्यांनी अपप्रचार सुरू केला असल्याचा आरोप आमदार महेश शिंदे यांनी केला. धोम डाव्या कालव्याचे अस्तरीकरणाचा विषय कोरेगाव मतदारसंघातच का काढला जात आहे? हा विषय आमदार शशिकांत शिंदे का उचलून धरत आहेत? ते सातारा जिल्ह्यातील आहेत की बाहेरील जिल्ह्यातले आहेत? पुणे आणि सांगली या बाहेरील जिल्ह्यातील लोकांचे हित पाहून त्यांची तळी का उचलत आहात? त्यांच्या मनात नेमके काय पाप आहे? अस्तरीकरणासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्याकडून 50 कोटी रुपयांचा निधी का मंजूर करून घेतला, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कालव्याचे अस्तरीकरण केल्यास पाणी जलदगतीने सांगली जिल्ह्याला जाईल, त्यासाठी जादा पाणी लागेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाण्याचे पर्क्युलेशन बंद होईल आणि शेतकऱ्यांना पाणी मिळणार नाही. वास्तविक पाहता कोरेगाव तालुक्यातील 90% सिंचन हे धोम डाव्या कालव्याच्या पाण्याच्या पर्क्युलेशनवर चालले आहे. कालव्यालगत असलेल्या विहिरी या त्यावर अवलंबून असतात. ओढे, नाले आणि नद्या वाहिल्या तर शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटतो हे माहीत असून देखील बाहेरील जिल्ह्यातील नेते मंडळींच्या हातचे बाहुले झालेल्या विरोधकांनी जाणीवपूर्वक या विषयाचे भांडवल केले असल्याचा आरोप नामदार महेश शिंदे यांनी केला. कोरेगावातील शेतकऱ्यांना त्यांना संपवायचे आहे का, असा सवाल करून नामदार महेश शिंदे यांनी धोमच्या पाण्याबाबत सुरू असलेल्या अपप्रचाराला निष्क्रिय आमदारच कारणीभूत असल्याचा आरोप केला.